नमस्कार. आज आपण अ, करमाळा तालुक्यातील पांडे या गावामध्ये आलेलो आहोत. अ, सध्या म्हणजे या गावामध्ये येण्याचं एक अ, कारण म्हणजेच की न- कोणताही व्यक्ती मयत झाला, प्रत्येक धर्माची एक रीतिरिवाज असते, परंपरा असते. मग अ, मुस्लिम धर्मियांमध्ये त्या व्यक्तीला दफन करण्याची रीतिरिवाज असेल, हिंदू धर्मियांमध्ये अ, त्याच म्हणजे हिंदू धर्मियांमध्ये जर तशा प्रकारे जर मयत झालं तर मयत व्यक्तीला अ, पूर्णपणे भडाग्नी दिली दिली जाते. अ, विविध धर्मियांच्या विविध अशा जे काही अंत्यसंस्काराच्या जे काही गोष्टी असतील तशा प्रकारे त्या व्यक्तीवर अंत्यसंस्कार केले जातात. आणि शासनसुद्धा अशा म- असे जे काय मयत व्यक्ती असतील किंवा त्या त्या समाजासाठी कुठंतरी अ, एक जागा निर्धारित करून देतं. त्या जागेवर तुम्ही त्या त्या धर्मीयांनी त्या त्या ठिकाणी त्यांनी काय करावं, त्या ठिकाणी त्यांच्या जे अंत्यसंस्कार असतील ते विधी विधीपूर्वक त्या ठिकाणी केले पाहिजे, अशा प्रकारे शासनसुद्धा अ, सांगतं. आणि त्यासाठी ती काय ज्या जागा असतील ते निर्धारित केल्या असतात. आज आपण का पांड्यामध्ये त्याच एका कारणासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी अ, आमीन मुजावर म्हणून आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जी त्यांची जागा आहे त्या जागेमध्ये जे काय अ, मुस्लिम समाजाची काय त्यांची जी काय असतील लोक असतील, ते बांधव असतील, ते त्यांच्या जागेमध्ये इथं अ, जे काय त्यांची जी वैयक्तिक खाजगी जागा आहे त्यामध्ये अ, काही लोक येऊन अ, मयत व्यक्तीला इथं दफन करतात. आज आपल्यासोबत तेच या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावर सविस्तर अशी चर्चा करूया. अ, नमस्कार.
माझी घटना सांगायचा उद्देश असा आहे की माझ्या ह्याला माझी खाजगी जागा आहे, माझं घर आहे तिथं आणि जी आमची भावकी आहे जवळची, म्हणजे लांबची भावकी आहे ती ती आणून घराच्या शेजारी आणून दफन करतात ते. मी त्यांना कित्येक वेळेस म्हणलोय, दफन झा- माहीत झाल्यानंतर किती वेळेस म्हणले, बाबा आपल्या शासनाने पलीकडे जागा दिली तिकडे करा, पण ती परत भांडणाला त्याला उठते. मी एकटाच माणूस आहे, माझी लहान लहान मुलं आहेत तिथं, त्यांना किती समजून सांगितलं तिथे तिथं जाऊन टाकतात ती. ह्याच्यावर काहीतरी आम्हाला न्याय मिळावा ह्या हिशोबाने तुम्हाला बोललो.
अ, इथं पांडे ग्रामपंचायतीनं अ, मुस्लिम समाजाच्या अ, जे काय व्यक्ती असतील मयत झाल्यानंतर त्यां- त्यांना दफन बो- दफन करण्यासाठी किती जागा दिलेली आहे का, निर्धारित काय जागा दिली असेल?
एकवीस गुंठे जागा दिलेली, गट नंबर एकोणीस आहे त्याचा, एकवीस गुंठे जागा दिलेली.
अ, तुमची इथली वैयक्तिक जागा आहे म्हणतात, त्या जागेत कि- किती आहे जागा, किती जागेत ते इथं दफन केलं जातं?
माझं इथं एक गुंठा मला म्हणजे ही जागा आहे माझी राहती घर आहे आणि मग पूर्ण माझी गट नंबर अठरा जमीन आहे, जमिनीत जमिनीच आहे हा माझी सगळी पूर्ण गट नंबर अठरा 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 हा नंबर आहे माझा. ती पूर्ण जमिनीमध्ये राहतोय मी. त्यातली मी माझी ग्रामपंचायतनी एक गुंठा माझ्या नावावर लावून गेलेली इथं, म्हणजे राहतं त्यांचं टॅक्स बिक्स बसा ह्या हिशोबाने करून घेतलेलं आहे मी.
अ, किती किती जागेत इथं तुम्ही जे म्हणताय की मग किती जागेत दफन, इथं जे जा, काय जागा आहे इथं काय आता अ, इथले जे काही अ, दफन केलेली काही इथं अ, दिसतंय इथं, मग ते तशा प्रकारे किती जागेत द- दफन करतायत का?
एक एक गुंठा म्हणजे कुठे बी जागा हे करतात ती, म्हणजे आता गुंठा माझी जागा जागा पडली का तिथं माझा उकंडरा आहे, केर टाकण्याची जागा मी ती केलेली, ती सारून तिथं दफ दफन करतात ती जागा एक गुंठ्याच्या पुढे आहे ती.
आता पण किती अ, किती लोकांना ते दफन केले?
आता तीन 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 ह्याला मी अडवले त्यांना, पण ती आम्हाला भांडणाला उठणे, मग पोलीस स्टेशनकडे गेले की पोलीस स्टेशनने आम्हाला नाही लावणे, तुम्ही ह्यांच्यावर दाखल केस दाखल करा म्हणजे पोलीस स्टेशन. आणि मग आम्हाला तिकडे पोलीस स्टेशन आम्ही गेलो की ती इकडे कार्यक्रम करून येतात इकडे, असं करतात ते.
मग काय आता पण म्हणजे तुम्ही याविषयी कुठं पोलीस स्टेशन म्हणा किंवा करमाळा तहसील असेल किंवा अ, पांडे ग्रामपंचायत असेल, इथं काय निवेदन म्हणा किंवा त्यांना काय ह्याविषयी काय बोललात का?
निवेदन माझे ग्रामपंचायतला सांगितलं होतं मी, तुमची जागा कुठे आहे ते मोजून घ्या. ती ग्रामपंचायतीने त्यांना सांगितलं आपली जागा इकडे आहे बाबा, पण ती काय लोक ऐकत नाहीत ते, असं होतं. ग्रा- ग्रामपंचायत काय म्हणते, इकडे आहे तुम्हाला एवढी मोठी भरपूर जागा, तिकडे करा की तिथंच काय येतं असं त्यांना तिथं म्हणतात, पण ती लोक ऐकत नाहीत, असं होतं.
नाही, नेमकं त्यांचं काय म्हणणं काय? म्हणजे जे जे या ठिकाणी दफन करतायत लोक, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे?
त्यांचं म्हणणं काय म्हणत माहिती का, आमच्या इथं पहिल्यापासून आले. कुठं पहिल्यापासून आले तर? माझ्या म्हणण्याचा उद्देश काय माहिती का, मला इथं तकलीफ नको, आपल्याला एवढी मोठी जागा दिली एकवीस गुंठ्यात एवढी तिथं करावं असं असं विचार. मला इथं काहीच कुठलीही सुविधा करता येणार नाही, घर बांधकाम करता येणार, काय करता येणार. बरं आता मुलांचे लग्न करायचे मुलगी मुलगी देणारा काय म्हणते, यार मशीन वाटे जातात ती, ती बी प्रॉब्लेम यायला लागला मला. त्यामुळे माझी ही अडचण काढावी सरकारने.
अं, या ठिकाणची जी तुम्ही आता सांगताय की तुमच्या जागेमध्ये दफन केलं जात आहे, हे ऍक्च्युअल मध्ये नेमकी तुमची जागा आहे का तुम्ही खरेदी केलेली आहे का, नेमकं तुमचे वडीलोपार्जित आहे, नेमकं का का वाटण्या झाले आहेत, नेमकं काय विषय काय आहे ते?
नाही, वड ही वडिलोपार्जित जागा आलेली आहे माझी, वडिलोपार्जित आहे, आम्ही खरेदी केली नाही, काय नाही काय नाही. फक्त गट फुटल्यानंतर मला ही वाटणी आलेली, मला वाटून दिलेली आमच्या भावकीनी, चुलत्याने त्यांनी तुझं बाबा ही तुझं तू बघ म्हणले. ते नकाशा सात बारा आठ सगळं पूर्ण माझ्या नावावर क्लिअर करून दिलेलं आहे त्यांनी वडील गेले, वडील वारल्यानंतर.
बरं. मग आता सध्या ते आहे.
हा,
सध्या तुमच्याकडे आहे.
हा, ती सध्या सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, कागदपत्र सगळे क्लिअर आहेत माझ्याकडे सगळे.
बरं का, तुम्ही मगाच मी तुम्हाला जसं विचारलं की करमाळा पोलीस स्टेशन असेल किंवा तहसील असेल किंवा इतर संबंधित जो विभाग असेल म्हणजे ग्रामपंचायत असेल, तिथं निवेदन दिलंय का हे तुम्हाला मगाच विचारलं. त्या अनुषंगाने नेमकं ह्यांचं काय म्हणणं येतंय किंवा पोलीस स्टेशनकडे तुम्ही गेलता का कधी, इथं दफन करायला लागलेत म्हणून, किंवा तहसीलला तशा प्रकारे काय कल्पना दिली का, किंवा ग्रामपंचायतीला? तुम्ही म्हणताय ग्रामपंचायतीला सांगितले, पण ग्रामपंचायत जर दखल घेत नसेल किंवा दखल जर घेतली असेल आणि त्यांचं सुद्धा जर ऐकत नसतील तर वरिष्ठ पातळीवर आपण काय प्रयत्न केले?
वरिष्ठ पातळीवर मी पडतो एकटा. मी पोलीस स्टेशनला गेलतो, ग्रामपंचायतीच्या कानावर घातलं, सगळं केलं मी.
बरं, पोलीस स्टेशनचं काय म्हणणं?
हां, पोलीस स्टेशन काय म्हणतात, तुम्ही केस करा आणि आम्ही विटंबना होऊन देणार नाही.
बर बर
तर आम्हाला तिथं नाही लावतात, थांबवतात आम्हाला.
बर
इकडे दोघं दोघं तिघ जण लावतात तिथं पोलीस बंदोबस्तला आणि ते करून घेतात, इकडे मयत करून घेतात, आम्हाला तिथं थांबवतात, असं करतात.
हां बर. आता घरामध्ये किती सदस्य आहेत ते काय?
घरामध्ये आम्ही सहा जण आहेत आम्ही. मला दोन मुलं दोन मुली. एक मुलीचं लग्न झालंय, एक आई आहे आणि वडील आहे, मंडळी एक आहे, वडील एक वारलेत माझे. एवढे सदस्य राहतो आम्ही.
मग आता नेमकं काय येतं, काय अडचणी काय येतात नेमकं तुमच्या?
अडचण म्हणजे ही अडथळा करतात आम्हाला ही. समजा आता माझी मुलगी, मुलीची गोष्ट वेगळी, पण मुलाचं लग्न झालंय, मुलीला मुलाला पाहुणे होऊन यायचे म्हणले की ती तुम्ही मशीन वाटेल राहतात, ही अडचण होती मला. मेन प्रॉब्लेम ही आहे. घर बांधता येईना सगळं. ते घरात बी काय व्हायला लागलं माहिती का आमचं, आपण गावाच्या जागेत राहू ना, तिकडे मळ्यात जाऊ राहायला, तिकडेच बांधकाम करू, इथं खर्च करायला, असं करायला लागलं.
म्हणजे घर घर बांधण्यासाठी काय अडचण काय येते?
अडचण म्हणजे मशीनभूमी इथं डेड बॉडी इथं इथंच पडले येत त्यांनी, त्यांची करता येत नाही.
म्हणजे त्यांची विटंबना सुद्धा करता येत नाही तसे, ते म्हणजे ते तसे जे प्रेत पुरलेले आहेत ते सुद्धा काढताय काढायचं
हा हा करता बी येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, त्यांना ओलंघून सुद्धा जाता येत नाही. आमच्या समाजामध्ये कसं आहे, लेडीजने तिथं जायचं नाही. हा, मशानभूमीत लेडीज कोणचीच जात नाही आमच्या दफनभूमीमध्ये लेडीज कधीच राहत नाही.
स्मशानभूमीमध्ये, दफनभूमीमध्ये जायचं
मग आमच्या लेडीजने कसं वागायचं,
अडचणी.
हा असं होते ते. ते एकदम लेडीज गेले की ते विटंबना झाली असं असं आमच्या समाजाचा नियम येतो.
बर बर बर.
मग ते लेडीजला वागताच येत नाही ना. मग पलीकडे जातात, मोटर घरी घरी पाणी प्यायला चालू करायला, मोटर चालू करायचे म्हणलं
हम्म.
की मोटर चालू करायला जायचं म्हणलं ते पलीकडे जावं लागतं मग त्यांना.
बर
ही ही सगळे अडथळे व्हायला लागले तुम्हाला मला.
बर. मग काय मग आता नेमकं काय प्रशासनाकडे आपली नेमकी महत्वाची मागणी काय असेल? तुम्ही म्हणताय की इथे तुमच्या जागेत आहे, तिकडे जागा निर्धारित करून दिलेली आहे हे तुम्ही म्हणताय, पण नेमकी आता प्रशासनाकडे आपली मागणी काय? हे मोकळं करावं, परंतु जर मोकळं नाही झालं तर पुढचं काय आपलं पाऊल असेल?
काय आता प्रशासनाने ह्याच्यावर काळजी घ्यावी, जे सत्य आहे त्याच्यावर निर्णय द्यावा प्रशासनाने, माझं एवढंच म्हणणं आहे. पलीकड पलीकडे पलीकडे जी जागा दिली तिथं क- त्यांना जागा सगळ्याला बोलून घेऊन त्यांना तिथं करावं असं प्रशासनाने सगळ्या तहसीलदार म्हणा, कलेक्टर म्हणा, समजा पोलिटिशियन ह्यांनी येऊन सगळ्याला सांगावं, उद्यापासून इकडे डेड बॉड्या इकडे कोणाचं बी काही बी होऊन द्या, कोणाला बी प्रसंग येत असो, तुम्हाला जागा आहे इथल्या जागेत करावं तुम्ही, ही सांगावं अशी अपेक्षा आहे माझी.
हम्म.
गट नंबर एकोणीस जागा ते आम्हाला ग्रामपंचायतीने दिलेली, त्या जागेत करावं एवढी अपेक्षा आहे.
आणि जर तशा तशा प्रकारे जर काही झालं नाही तर आपलं काय पुढचं पाऊल म्हणजे आंदोलन किंवा इतर काय नेमकं काय काय नाही कशा प्रकारचं
हो, मी आंदोलन करणार मी आता. काय ते अं, एकोणीस गट नंबर दिला आहे ग्रामपंचायत, त्यामध्ये मी गळ्यापदर पुरा पुरवून घेणार मी तिथं,
हा.
तसं आंदोलन त्या प्रकारे करून घेणार मी.
म्हणजे म्हणजे कशामुळं? कारण की ते शासनानं दखल घ्यावी म्हणून.
ही सारखे आमचे शासनाने दखल घ्यावी म्हणून.
तर मित्रांनो, आता आपण सध्या पांड्यामध्ये, जसं तुम्हाला मग सांगितलं की आपण पांड्यामध्ये आहोत. या ठिकाणी अं, मलिक साहेबांचं म्हणजे हे पीर आहे, मलिक साहेबांचं इथं ही दर्गा आहे.
मलिक साहेब आहेत दर्गा.
या ठिकाणी आपण आहोत. अं, या ठिकाणी आताच आपण जे मुजावर आहेत त्यांचं या ठिकाणी अं, जे काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. त्यांचं ज्या प्रकारे म्हणणं आहे की इथं आमच्या खाजगी जागेमध्ये अशा प्रकारे दफन केलं जातं आहे. ग्रामपंचायतीने निर्धारित जागा इथं दिलेली आहे, तरी सुद्धा कोणतीही दखल घेतली जात नाही. तरी जर अं, ह्याची जर वेळ जर दखल घेतली गेली नाही, कारण की त्यांना म्हणजे जे काय आहे तर म, प्रेत पुरलं जातं, त्यानंतर त्या प्रेताची विटंबना करणं सुद्धा हे योग्य वाटत नाही, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. त्यामुळं कुठेतरी त्यांच्या अं, काय म, सामाजिक त्यांच्या काही रूढी परंपरा असतील त्या त्यांना सुद्धा ते बंधनात येतात. त्यानंतर कुठेतरी अं, त्यांना जे काय नवीन वास्तू बांधायच्या ते सुद्धा त्यांना अडचणी येत आहेत, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. आणि जर अं, प्रशासनानं जर याची जर वेळी दखल घेतली नाही, त्यांचं जे काय म्हणणं आहे त्याची, किंवा आता येत्या काही दिवसांमध्ये ते निवेदन देणार आहेत असंही असंही त्यांनी सांगितलंय. जर त्यांनी द- दखल घेतली नाही तर त्यांनी सांगितलं की जे इथं प्रस्तावित जे काय स्म- दफनभूमी आहे मुस्लिम समाजाची, त्या ठिकाणी स्वतःला इथं गळ्यापर्यंत स्वतःला पुरून घेऊन अशा प्रकारचे एक अनोखं आंदोलन या ठिकाणी ते करणार आहेत, अशा प्रकारे त्यांनी एक इशारा दिलेला आहे. त्यामुळं येत्या म्हणजे काही दिवसात म्हणा किंवा प्रशासन शासन किती दिवसात याच्यावर योग्य भूमिका घेते आणि हे पाहणं गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, पांडे, तालुका करमाळा.